विधानसभेतून विधान परिषदेवर जाणाऱ्या सदस्यांसाठी भाजपने आपल्या 5 उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. Pankja Munde, yogesh tilekar, परिणय फुके, अमित गोरखे, सदाभाऊ खोत ही 5 नावं भाजपने जाहीर केली आहेत. ही नावे जाहीर करताना भाजपने पक्षीय, जातीय आणि आघाडीची समीकरणे सांभाळलेली दिसत आहेत. मात्र ही पाचही नावं जाहीर करताना पक्षातील काही नेते नाराज होण्याचीही दाट शक्यता आहे. समतोल साधण्याचा भाजपचा प्रयत्न मात्र स्पष्टपणे दिसून येतोय. 2019 साली झालेल्या विधानसभा निवडणुकीत तत्कालीन मंत्री पंकजा मुंडे यांचा पराभव झाला. चुलत बंधू धनंजय मुंडे यांनीच त्यांचा पराभव केला. धनंजय मुंडे यांना भाजपच्याच लोकांनी मदत केल्याचा आरोप पंकजा मुंडे यांनी केला होता. त्यामुळे एकच काहूर उठलं होतं. पंकजा मुंडे यांची समजूत काढताना नेत्यांच्या नाकीनऊ आले होते. त्यानंतर झालेल्या राज्यसभा आणि विधान परिषद निवडणुकीत त्यांना संधी मिळाली नव्हती. राष्ट्रीय कार्यकारिणीत मात्र त्यांना सामावून घेण्यात आलं. लोकसभा निवडणुकीत त्यांना संधी देण्यात आली होती. मात्र मराठा आणि ओबीसी संघर्षात त्यांचा निसटता पराभव झाला आणि त्यांच्या पाठीशी असलेला ओबीसी समाज दुखावला गेला. त्यातून नवा संघर्ष निर्माण झाला. पंकजा मुंडे यांना राज्यसभेवर घेऊन त्यांना केंद्रात मंत्रिपद द्यावं अशी मागणी होऊ लागली. मात्र त्यांना विधान परिषदेवर संधी देऊन त्यांचं पुनर्वसन करण्यात आलंय. सध्या बीड आणि आसपासच्या परिसरात ओबीसी आंदोलन चांगलंच पेटलेलं आहे. लक्ष्मण हाके यांनी सुरू केलेल्या आंदोलनाला चांगलीच हवा मिळाली आहे. पंकजा मुंडे या देखील थेट समोर येऊन कार्यरत झाल्या आहेत. बीड जिल्ह्यासह नगर, नाशिक, परभणी पट्ट्यात मुंडे यांना मानणारा मोठा वर्ग आहे. पंकजा मुंडे यांच्या पराभवामुळे तो नाराज झाला होता. या संपूर्ण भागात पंकजा मुंडे यांना मानणारे मतदार अधिक असल्यामुळे त्यांना विधान परिषदेवर संधी देऊन भाजपने संभाव्य नुकसान टाळलं आहे. सदाभाऊ खोत हे शेतकरी नेते आहेत. शेतकरी चळवळीत ते आघाडीवर असायचे. तसेच ते मराठा समाजातील आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात ते मंत्री होते. त्यांना मानणारा शेतकरी वर्ग पश्चिम महाराष्ट्रात मोठ्या संख्येने आहे. लोकसभा निवडणुकीत शेतकऱ्यांची नाराजी भाजपला चांगलीच अडचणीची ठरली होती. विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात याच नाराजीने भाजपचं नुकसान केलं होतं. मराठा समाजातील शेतकरी नेते असलेल्या सदाभाऊ खोत यांना संधी देऊन भाजपने डॅमेज कंट्रोल केला आहे. 2019 पासून सदाभाऊ खोत विधिमंडळात नव्हते. भाजप मित्रपक्षांना गरजेपुरता वापरतो असा समज सध्या पसरवला जात आहे. सदाभाऊ खोत यांना संधी देऊन भाजपने त्यावर देखील इलाज शोधलाय. परिणय फुके हे विदर्भातील आहे. yogesh tilekar हे ओबीसी समुदायातील आहे आणि ते पुण्याच्या हडपसरचे आहेत. अमित गोरखे हे पिंपरी चिंचवडचे असून ते मागासवर्गीय समाजातील आहे. परिणय फुके हे 2019च्या विधानसभा निवडणुकीत नाना पटोले यांच्या विरोधात अवघ्या 6000 मतांनी पराभूत झाले होते. yogesh tilekar यांनी 2014 साली हडपसर विधानसभा जिंकली आहे आणि अमित गोरखे हे पिंपरी चिंचवडचे असून शैक्षणिक संस्था चालवतात. उच्च विद्या विभूषित अशी त्यांची ओळख आहे.
एकूणात विधान परिषद देताना भाजपने पक्ष, मित्रपक्ष, जातीय आणि प्रादेशिक समीकरणे यांचा व्यवस्थित समतोल साधला आहे. भारतीय जनता पक्षाकडून या निवडणुकीसाठी 10 नावांची चर्चा करण्यात येत आहे. पंकजा मुंडे, अमित गोरखे, परिणय फुके, सुधाकर कोहळे, yogesh tilekar, निलय नाईक, हर्षवर्धन पाटील, रावसाहेब दानवे, चित्रा वाघ, माधवी नाईक यांच्या नावांची चर्चा होती. मात्र सुधाकर कोहळे, निलय नाईक, हर्षवर्धन पाटील, रावसाहेब दानवे, चित्रा वाघ, माधवी नाईक यांच्या नशिबी प्रतीक्षा आली आहे. विशेषतः चित्रा वाघ आणि हर्षवर्धन पाटील यांची प्रतीक्षा अधिक लक्षवेधी आहे.